House boat. Kashmir, Srinagar, Dal lake. शुभप्रभात, good morning. लेकमध्ये काय काय विक्री विक्री चालू आहे. चहा कॉफीवाला सगळे सगळे फिरतायत.
बदक नाही वाटत, कोंबडं वाटते, कोंबडी वाटते.
इकडून तरी जवळून बघते ना ते बदक कुठे आहे?
ती पण शोभा बघ येतात आता ती ते दोघं बाहेर आले.
हम्म.
ये इकडे, त्याला काहीतरी खायला घालायला हवं.
दोघ जण आहेत बघ बदक. तेच म्हटलं एक असं राहणार एक
पकड आता, जोडीने येत चांगले.
हम्म. इकडे तोंड करा रे, इकडे या, इकडे या. ते आपल्याला बघून पळणार. छानपैकी आमच्या घराच्या समोर बदकं. हो हो, पण ते काठेमध्ये येते. सकाळी सकाळी शिकारी उभे आहेत, रात्रभर उभे आहेत.
तेव्हा बदक गेले पुढे तिकडे पाण्यात.
पळालं ते मला बघून.
इकडे शोभा, इकडे. कसं काय तिकडे पाण्यात डोंगराचा पण टोक दिसत असेल.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होती, गोप वेडे पिलू तयात एक. मस्त ना? किती छान. निसर्गाची किमया पाहत राहावे. निसर्ग आपला सोबती.